प्रत्येक गावात दौंडी दिली, सांगितलं असा असा महात्मा आमच्या गावात एवढा एवढा तप पूर्ण करून आलाय, त्याच्या स्वागतासाठी तुम्ही या. प्रत्येक जण स्वागतासाठी आला महाराज. आणि शेवटला त्याच्या हातात माईक द्याला आणि म्हणले, महाराज तुम्ही काहीतरी बोला. ते बोलला तर काही नाही महाराज, पण त्याचा अहंकार जागा झाला. त्यानं सांगितलं, अरे असा कोणताच प्रश्न नाही ज्याचं उत्तर या पठ्याला येत नाही. पंधरा दिवस लोक वैतागले, महिनाभर वैतागले, हे असा कुठं बी जायचा की असा कोणताच प्रश्न नाही ज्याचं उत्तर या पठ्याला येत नाही. एक जण सकाळ सकाळी दारे धरून येऊ लागलं, हे वाट्या बसलेलं होतं. हे ना त्याला आवाज द्यायला म्हणलं, अरे असा कोणताच प्रश्न नाही ज्याचं उत्तर या पठ्याला येत नाही. ते बी रात्रभर लाईट जाऊ जाऊ वैतागलेलं होतं. ते म्हणलं बघतो त्याचा आकार मी बी कसा काय. त्याच्या जवळ आला ते, ते म्हणला विचार कोणता बी प्रश्न. ते म्हणला, हे बघ बाबा, मी सकाळी काय खाल्लं माझ्या संध्याकाळी लक्षात राहत, पण मग एक साधा भोळा शेतकरी माणसाचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर जमलं तर. त्या शेतकऱ्यानं प्रश्नाचं त्या प्रश्न विचारायला सुरुवात केली. ते म्हणला टप, असं जोरात म्हणला टप, गुडू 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 धप. त्याच्यात टकुऱ्याला मुंग्याच आली. ते म्हणला गाथा वाचला, ज्ञानेश्वरी वाचली, जे नाही ते वाचलं, पण टप गुडगुडू धब मला काय कुठं भेटलं. ते म्हणला ह्या बघा मला माफ करा म्हणला बाबा, पण याचं उत्तर काय मला माहित नाही, पण नाना संकटे नाचवीत एवढा ज्ञानी महात्मा आहे, पण कोणाचे पाय धरावं लागले महाराज? अज्ञान माणसाचे. मग ते म्हणला, अहो मला ह्या प्रश्नाचं उत्तर माहित नाही, पण याचं उत्तर काय करा आता तुम्ही सांगा. मग तो शेतकरी साधा भोळा शेतकरी माणूस त्याला सांगू लागला, हे बघ म्हणला ऐक, मव घर आहे पत्राचं, गावाच्या बाहेर मव घर आहे पत्राचं, आणि त्याच्या माग झाड आहे कवटाचं. ते म्हणला, अरे झाडाचा आणि पत्राचा आणि घराचा आणि कवटाचा काय संबंध आहे बाबा? ते म्हणला तू ऐकून तर घे. एक दिवशी असाच म्हणला सुसाट वारा सुटला, मग घर पत्राचा असल्यामुळं आणि झाड कवटाचं घराच्या माग असल्यामुळं एक दिवशी असा सुसाट वारा सुटला आणि त्या झाडाचा एक कवट तुटला आणि टपकन माझ्या घरावर पडला. आणि त्या घराला असा ते असते ना पत्राला, हा मग ते असं उतरता आलं गुड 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 गुड, आणि पन्हाळ्याच्या खाली होती म्हणला मग शेळी, धपकन तिच्या बारगाडात पडला आणि तिला केलं म्हणलं भे झालं ना. याचं उत्तर काय पाहता माझ्याकडं विठ्ठल.